प्रसाद त्या ताटलीत राहून तुम्ही ताटल्या म्हणता म्हणता मावस राहिला दोन्ही बाया गोरी घेऊन गेल्या त्या ताटल्या पण त्या दिसाऱ्या गोळ्या बाबड्यावर हा सच्च गाठलाय बरं का फोटो निघायच फोटो त्या ताटल्या घरी येऊन गेला त्यांना वाटलं अपरसात करता मामाजी बाळू गावाचा रात्रीचा बारा वाजले एक बाईचा नवरा म्हणे बाळमाली तू मला कशाला लांबली मला परत घेऊन आली दुसरीचा नवरा म्हणून परसात खाला कसा भरपूर खाला म्हणून भरपूर खाला म्हणे मामाला बघा तो प्रसाद महिलांना असं वाटत काही पुरुषांना असं वाटत आज येऊन खाऊन देऊ का तुम्हाला वाटत मी म्हणतो बाळमाला कवं जायचं घरी गेला का असं वाटतं बाळमाला कवं जायचं इकडं आलं का घरचा रोग सुरू

हे बाईला वाटलं माझ्या घरात उंटव कशी काय मांजर कशी काय दुसरी जाय भांडव वाजायचे तिच्या दौऱ्याला माझं मांजर आली वाटतं घरा त्या मांजराला काय झालं म्हणजे असा अनुभव त्यांनी सांगेल म्हणून आम्ही सांगितलं असं दोघींच्या घरामध्ये पाठी चार पाच वाजेपर्यंत ते भांडव वाजत होते त्यांनी विचार केला त्या दोघी मुली दोघी साधारण पाठी म्हणून राहुल ग्राजीच्या पाठीला वाजवत सांगायचं माझा नावं महालक्ष देतो गाय करून सुबाळ मामाची पाठी माझ्या तू मला पाणी वाजायची तरुण मी पाठीवर आला जे त्यांना सांगू लागले म्हण आमच्याकडून मामा काम घरी येऊन गेलो मग ते पाचशे वर्ष माणसं म्हणून नव दिल्या मामा एक दर्जन टाकल्या हरून दिल्या म्हणजे असा आणून मामा